श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्ही सध्या स्वामींना पाहत आहात. स्वामींचे रूप तुमच्या डोळ्यात साठवले आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते अगदी पुढील क्षणात सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. इतका विश्वास आपल्या गुरूंवर, स्वामी समर्थांवर ठेवा. स्वामी तुमच्या मनातील त्या प्रत्येक खेळाला जाणतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला स्वामी जाणतात. काही क्षणातही तुमच्यासोबत हे अनुभव होतील. हे तुम्ही करण्यासाठी सज्ज आहात तर तुम्हाला स्वामी नक्कीच ते अनुभव देतील, यात काही शंका नाही. तुम्ही काही इच्छा करून माझ्याकडे सोपून निश्चिंत व्हा आणि तेव्हा अलगदपणे मी तुम्हाला आशीर्वादांच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात ते देऊन जाईल. त्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना केली असते. पण कधी कधी माझे आशीर्वाद तुम्हाला इतके फळतात की तुमचे जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीने भरून जाते. तुमचे मन सतत आनंदी राहू लागते. त्या क्षणाला तुम्ही जेव्हा प्रेमाने माझे धन्यवाद करतात तेव्हा देखील ते धन्यवाद माझ्यापर्यंत येतात. तुमची केलेली प्रार्थना देखील मी स्वीकार करतो. जर तुम्ही तुमचे धन्यवाद मला अर्पण करत असाल तर ते मी मनापासून स्वीकार करतो. बाळा, तुझ्या सर्व काही प्रार्थना मी ऐकत आहे आणि त्या प्रार्थनांना सर्व काही उत्तर देत आहे. तू विश्वास ठेव. जे तू काही चांगले कर्म केले आहेत त्याचे फळ तुला नक्कीच मिळेल. पण त्या व्यतिरिक्त माझे आशीर्वाद तुझे सहकुटुंब आनंदित करणारे आहेत, जे तुझ्याकडे लवकरच एक मोठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहेत. जर तुम्ही माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवता, माझ्या शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवता, तर एकही क्षण न वाया घालवता माझे स्मरण करा. तुमच्या कार्यात अधिक मन लावा. अरे बाळा, जिथे माझे नाव घेतले जाते तिथे मी सतत असतो, तेथे माझे वास्तव्य सतत असते. तुम्ही नाम घेता म्हणूनच मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो बाळ माझा नित्य नियमाने नामस्मरणात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेन. स्वामी म्हणतात, तू कर्म करत जा, अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि त्या तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. बाळा, तुझा देव समर्थ आहे. बाळा, अडथळे आणणारे तुमच्या जीवनात किती एक लोक येतील, ते तुमच्या कार्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करतील, कारण तुम्ही त्या मोठ्या ध्येयासाठी बनले आहात. बाळा, तुम्ही मोठ्या विजयासाठी तयार केले जात आहात.
फक्त विश्वासाने एक पाऊल पुढे टाका, सर्व काही मंगल होणार आहे. बाळा, तुमच्या मार्गावर असलेल्या अद्भुत चमत्कारांना प्राप्त करण्यासाठी, आशीर्वादांना प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. एक पाऊल पुढे टाका आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करा. जर तुम्ही स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहात तर तुम्ही त्यांचे अतिशय प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुमच्या जीवनातून ते काही दुरिते आणि ती संकटे स्वामी दूर करतील. तुमची सेवा आणि मनापासून केलेली प्रार्थना स्वामी स्वीकार करतात. तुमच्यासाठी देव ते कार्य करणार आहेत, त्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात. काही गोष्टींना उशीर लागेल, पण संयम सोडू नका. सर्व काही तुमच्या बाजूने घडणार आहे. माझे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. स्वतःला त्यासाठी तयार कर, कारण तुला माझा आशीर्वाद प्राप्त होताना तू सज्ज असावा. तुझ्या मनात कुठलीही नकारात्मक ऊर्जा नसावी, कारण त्यामुळे तू जे इच्छितोस त्यापासून तू लांब होशील. बाळा, त्यासाठी सज्ज हो. माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करणारे आहेत, तुमच्यासाठी येत आहेत. त्याची तुम्ही वाट पाहत आहात. त्या तुमच्या प्रेमासाठी केलेली प्रार्थना स्वीकार होत आहेत. तुमचे आशीर्वाद अगदी पुढच्या क्षणाला देखील तुम्ही प्राप्त करणार आहात. देवाची दिव्य ऊर्जा तुमच्या दिशेने येऊन तुम्हाला सुख, आनंद आणि आनंद देऊ इच्छिते. जर तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तयार असाल तर माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. तुमच्या संपूर्ण कुटुंबावर स्वामींची कृपा आहे. तुमचे कुटुंब आनंदी आणि खूप काही आशीर्वादित आहे, याचा तुम्हाला लवकरच अनुभव येणार आहे. बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी येत आहेत. चिंता करू नकोस. तुझ्या मनातील ती व्यग्रता नष्ट होईल आणि लवकरच तुला ते प्राप्त होईल. जेव्हा कोणी बाळ माझ्याकडे प्रेमासाठी, आनंदासाठी, त्याच्या नात्यासाठी प्रयत्न करतात, तो आनंद प्राप्त करण्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करतात, तेव्हा मी दिव्यदृष्टीने त्यांच्याकडे ते प्रेम, आनंद, त्यांचे नाते आणि ते सुसंवाद पाठवतो. स्वामी म्हणतात, बाळा, चिंता, क्लेश यापासून दूर राहा. मी तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तू जर हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने शेवटपर्यंत ऐकलास तर माझे आशीर्वाद तुझ्या संपूर्ण कुटुंबाचे कल्याण करतील.
माझ्या बाळा, माझे आशीर्वाद थेट स्वर्गातून तुमच्या घरी येत आहेत. आपल्याला जर एखादी इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर त्यासाठी देव अतोनात प्रयत्न करून घेत असतात. म्हणून बाळांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीची किंमत कळावी म्हणून महाराज हे सर्व काही करत असतात. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांची जे जे सेवा करतात त्यांनाही अनुभव आलेच असतील. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला सहजपणे प्राप्त होते तेव्हा त्याची किंमत आपल्याला कळत नाही. म्हणून त्या गोष्टीची योग्य किंमत कळावी म्हणून स्वामी समर्थ महाराज हे सर्व घडवत असतात. बाळांनो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत आलो आहे की प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण दडलेलं असतं. म्हणून प्रत्येक गोष्टीमागे मेहनतीचे कारण दडलेले आहे. मेहनत करून एखादी गोष्ट प्राप्त केली तर त्याची किंमत आपल्याला आयुष्यभर राहते आणि आपण त्याच्यावर प्रेम करत असतो. आपल्याला सहजपणे प्राप्त होणार नाही तर देवाला प्राप्त करण्यासाठी आपल्याला प्रयत्न आणि मेहनत करावीच लागेल. याचा भगवंतावर पूर्ण विश्वास आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि ज्यांचा विश्वास नाही ते आत्ताच हा संदेश सोडून गेले तरी चालेल. जे भक्त आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यामुळे आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. बाळांनो, जी मनात तुमच्या खदखद असेल किंवा काही शंका असेल आणि शंका असेल तर ती लगेच भगवंताला सांगून टाका. भगवंत कुठल्याही रूपात तुम्हाला त्या गोष्टीचे उत्तर नक्कीच देतील. मी तुला जाणतो, तुझ्या मनात देवाविषयी कोणते भाव आहेत हेही मी जाणतो. पुढील काळात तुमच्या सर्व काही गरजा पूर्ण केल्या जातील. अगदी तुम्हाला आर्थिक संपन्नताही प्रदान केली जाईल. स्वामी म्हणतात, बाळा, मागील काही आठवड्यांपूर्वी तुम्ही जे काही भयानक परिणाम आपल्या आयुष्यात पाहिले आहेत, आता देव ते सर्व काही पुसून टाकण्यासाठी आले आहेत. देव तुम्हाला आता आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत. तुम्ही ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी सज्ज असावे. सज्ज असाल तर होय, मी सज्ज आहे. कमेंट करायला विसरू नका. हा संदेश जिथे जिथे ऐकला जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे हृदय पवित्र होईल, मन पवित्र होईल आणि त्या पवित्र आत्म्याचे सर्व काही शुद्ध विचार येऊ लागतील.
त्यामुळे तुम्ही तुमचे दुःख विसराल आणि आनंदाने परिपूर्ण व्हाल, कारण देव तुम्हाला आनंदाने परिपूर्ण करणारे आशीर्वाद देत आहेत. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. अगदी या 48 तासात तुम्ही पाहाल की तुमची मोठी इच्छा पूर्ण होत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, काळजीतून बाहेर ये, कारण मी तुझा हात धरला आहे. ज्या क्षणाला देव तुमचा हात धरतात तेव्हा तुम्ही निश्चिंत व्हा, कारण जेव्हा देवाने तुमची जबाबदारी घेतली आहे तेव्हा आता खूप काही नकारात्मक विचार करणे टाळा. ती नकारात्मक ऊर्जा स्वतःजवळ ठेवणे टाळा. ती जितकी तुम्ही दूर लोटाल तितकेच तुम्ही सुखी संपन्न व्हाल. देव तुमची काळजी घेत आहे याचे कित्येक उदाहरण तुम्ही देऊ शकाल. देव प्रत्येक वेळेला तुमची काळजी घेऊन तुम्हाला त्या अंधारातून प्रकाशाकडे नेत आहेत. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. अनेक समस्येतून आजपर्यंत मी तुला बाहेर काढले आहे, मग आताही चिंता करू नकोस. हे फक्त छोटीशी इच्छा आहे. जेव्हा छोट्या छोट्या इच्छा पूर्ण होऊ लागतील तेव्हा तुझा माझ्यावर विश्वास बसेल आणि मी तुझ्या दिशेने ते सर्व काही पाठवत आहे. ती विपुलता, ते आरोग्य आणि ते आनंदाचे क्षण तुझ्या मार्गात येत आहेत. मला माहीत आहे की तू काळजीत असतोस. खूप काही त्रासांमुळे तुझे मन त्या गोष्टींकडे वळत नाही आणि मी जेव्हा तुला आनंद दाखवतो तेव्हा तू त्यापासून दूर थांबतो आणि दुरून ते पाहू लागतोस. पण बाळा, दूर राहणे टाळा, कारण तुमच्या नात्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी आणि जिव्हाळा हे तुमच्यासाठीच निर्माण केलेले क्षण आहेत. जेव्हा तुम्ही ते आनंदाने उपभोगता तेव्हा देवही प्रसन्न होतात. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदी असावे अशी देवीच्छा व्यक्त करतात, कारण देवाने निर्माण केलेले नाते तुम्हाला दिलेले आहे. जेव्हा देवाचे निर्माण केलेले नाते तुमच्या जवळ आहे तर तुम्ही त्याला जपावे अशी देव आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, जो कोणी आपल्या नात्यांमध्ये आपल्या प्रियजनांपासून तो गोडवा, ते नाते घट्ट करू इच्छितो, सुसंवाद साधू इच्छितो, तेव्हा मी त्याला मदत करतो आणि मी आशीर्वादित करतो की त्याचे प्रेम, सर्व काही नाते त्याला अधिक प्रेम देऊ. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला. तुम्ही भाग्यवान आहात. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत तुम्हाला सुख, समृद्धी आणि आरोग्याची प्राप्ती होवो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.